नमस्कार, Ujwala' s kitchan मध्ये तुमचं स्वागत. आज मी चवळीची भाजी बनवते. हे भिजत टाकलेली चवळी आहे, त्याची भाजी बनवते. 5 6 6 7 तास भिजत टाकले होते. आता ही कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या थोड्या, टमाटा, हे लवंग, मिरे, दालचिनी, तेज, हे आपलं शहाजिरे, चक्रफूल, जावेत्री, तेजपान आणि कोथिंबीरच्या काड्या, नारळ आहे, खोबरं, नारळ, ओलं नारळ, हळद, ओली हळद, अद्रक, लसूण. हे सगळं मसाला मी वाटणार आहे. मी याच्यात घालते. मसाला झाला माझा बारीक करून. आता मी ना का तेल घालते. एक चमचा तेल घालते. कढीपत्ता, कांदा, हा मसाला घालते. मी बनवलेला मसाला आहे हा. दीड हिंग पावडर, हिंग. मी ओली हळद वाटली ना, म्हणून मी थोडीशीच हळद घालते. आता मी हा मसाला घालते, वाटलेला मसाला. केला बरोबर. तर मसाला झाला माझा फ्राय बघा. तेल सोडतपर्यंत, सुटेस्तपर्यंत असं हलवायला लागतं ना मसाला. हां, आता हे मी चवळी चवळी घालते. आता मी मीठ घालते, पाव चमचा मीठ. हे झाकण लावलं तर शिट्ट्या आले की 4 शिट्ट्यात होऊन जाईल. झाली की झाली भाजी कुकरची शिट्टी. आता मी कुकर घेते खाली.
एकदम खूप छान झाली भाजी. कलर विलर तिला इतका छान आले, एकदम सुंदर आहे. कलर पण छान आला. मी काढते, याच्यामध्ये काढून घेते. झाली माझी भाजी, झाली बघा चवळीची भाजी. हां, त्याच्यासोबत पोळी, पापड, मिरची, लोणचं, कांदा. कांदा. भाजी खूप मी मसालेदार भाजी बनवली, फार चविष्ट लागते, खायला चांगली लागते. आणि अशी माझ्यासारखी भाजी करून बघा आणि मला सांगा मग कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये मला सांगा भाजी कशी झाली. आणि माझा व्हिडिओ शेअर करा, मित्र मैत्रिणीसह शेअर करा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा.